नमस्कार, मी Satish Mane, regional agronomist I C L. आपण अ, श्री विवेक भावसार, मुक्काम पोस्ट शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्या पपईच्या प्लॉटमध्ये उभा आहे. आज पपईमध्ये आपण बघतो की आयर्न क्लोरोसिस असेल किंवा फेरसच्या डिफिशियन्सीज प्रामुख्याने जाणवतात. त्याचबरोबर अ, स्फुरदाच्या पोटॅशच्या कमतरतेमुळे फळांच्या अपेक्षित साईज न होणं, पानांचा आकार कमी निघणं, हे चार पाच प्रॉब्लेम्स पपई पिकामध्ये प्रामुख्याने जाणवतात. आणि त्याच अ, उद्देशानं या प्लॉट्समध्ये आपण अ, विवेकदादांना झिरो त्रेचाळीस तीस अधिक दोन फेरस, की ज्याला आपण पिक प्लस एफ ई या नावाने ओळखतो, या ग्रेडचा पी एच साधारण चार पॉईंट पंचेचाळीस, विद्राव्यता साधारण दोनशे सत्तर ग्रॅम प्रति लिटर पाणी, अशी ही ग्रेड आहे पिक प्लस एफ ई. आणि या ग्रेडचा वापर अ, विवेकदादांच्या पपईच्या प्लॉटमध्ये आपण केला आहे. तर या ग्रेडच्या वापराने विवेकदादांचा एक थोडक्यामध्ये त्यांना विनंती करतो की त्यांनी जे काही अनुभव तुम्हाला आला त्या ग्रेडचा तो तुम्हाला सांगावा.
नमस्कार, अ, मी त्रेचाळीस झिरो त्रेचाळीस तीस फेरस टू वापरला, त्याचा मला फायदा म्हणजे फळपोषण चांगलं झालं. त्यानंतर माझे आज अ, चार कटिंगा झाल्या आहे पपईच्या, पाच कटिंगा. अजूनसुद्धा माल तुम्ही बघू शकता, अजून तीन कटिंगा मला मोठ्या अपेक्षित आहेत. आणि झाडाची ग्रीनरी पण चांगली आहे, झाडाची छत्री वगैरे पण चांगली आहे. नाही तर या दिवसात भरपूरशा प- प्रमाणात छत्री चालली जाते पपईची, पण माझ्या पपईच्या शेतात अजूनसुद्धा मला रिझल्ट चांगला जाणवतो आहे.
एकंदरीतच त्यांना सांगायचं की पपई पिकामध्ये आयर्न क्लोरोसिसमुळे रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा झाडाची मंदावते आणि फेरसच्या वापराने ती या ठिकाणी सुधारलेली दिसते. तर धन्यवाद.